कायच नाही, कायच नाही ना. आणि मी काय केलं त्याच्यामुळे म्हणून अगोदर सांगितलं, सोमवारी गवर आहे, तू रविवारीच ये. मी कालच आलो, संगमेश्वरवर उतरलो, मटण घेतलं आणि आलो घरी. सोबत आणली, परत काय रत्नागिरी जायची गरज नाही पडली हो. समजलं की नाही? आणि घेऊ काय लाकडी जाऊ काय घरा, आणि घेऊ काय लाकडी जाऊ काय घरा, आणि बायकोन मटण केला नसेल, आणि बायकोन मटण केला नसेल, आणि बायकोन मटण केला नसेल, आणि घेऊ काय लाकडी जाऊ काय घरा, आणि घेऊ काय लाकडी जाऊ काय घरा, आणि बायकोन मटण केला नसेल, आणि बायकोन मटण केला नसेल, आणि आपण सगळं खाल्ला नसेल, आणि आपण सगळं खाल्ला नसेल, आणि पोरांना थोडं थोडं द्याला नसेल, आणि पोरांना थोडं थोडं द्याला नसेल, आणि मला रसा ठेवला नसेल, आणि मला रसा ठेवला नसेल, आणि घेऊ काय लाकडी जाऊ काय घरा, आणि घेऊ काय लाकडी जाऊ काय घरा. काय माहिती आहे, या लहान पोरांकडे बघून यावं लागतं हो मुंबईत, नाही तर काय असं नुसत्या रशासाठी मी इकडे येऊ काय? मग एवढा मी एवढा रविवारी आला, संगमेश्वरातून लाईन लावून मटण घेतलो, एवढा तो बोकडच्या इथे लाईन. तो विनोद बोलला होता तू ये आपण बोकड कापू, आई त्या टायमाला नाही बोलला हो, आई त्या टायमाला. त्याच्यामुळे काय माहिती आहे, त्याच्यामुळे सगळा माझा घोटाळा करून टाकला नव्हता.
हा. आणि त्या एका तासात त्या एका तासात मनोने इकडे गेम करून टाकला. तिकडे लाईनीत राहिला ना एक तास. मग तिथं बकरा कापता कापता तो सुरा पायावर पडला. मग आता रात्री नाही, काल रात्री औषध दिला म्हणून बरा झाला हो, नाहीतर पाय गेलाच होता कामातून. अजून एक्सरे बिक्सरे काढाय नाही, एक्सरे बिक्सरे काढायचा आहे, पण आता गौरी झाल्यावर काढू आपण. पण मला आता सांगा, अरे बा ते दोनशे रुपये येईल काय? दोनशे रुपये येईल काय? अरे मला रेट वाढले. अरे बाप रे, होय थांब जरा, मेला क्वार्टरचे पण पैसे नाही झाले, नुसता सारखा बंग येत आहेत. आपले आता रत्नागिरीचे किती खर्च झाले तेवढं सांग, म्हणजे आपण बरोबर ना. सातशे सातशे मेला चौदाशे रुपयाचा खंबा आणलाय मगाशी. तू काय पण बोलतो, काय पण बोलतो. हा? तर आता बघा, सावी आणि तस्मय यांच्याकडून चारशे रुपये आलेले आहेत. मंडळ आभारी आहे. शंभर रुपये, दोनशे रुपये विजय राजाराम आंबेकर यांनी दिले. बोलले नंतर देतो, पण आधी पहिले हे घे. आणि शंभर सुनील भाईंनी दिलेत. आज बसला नाही माझ्या बरोबर म्हणून तेवढेच दिलेत. हा. आणि शविक विशाल आंबेकर याच्याकडून शंभर रुपये मिळालेले आहेत. मंडळ आभारी आहे. असेच येऊ दे रे बाबा, खंब्यासाठी तरी होऊ दे. हा नाही रस्या नाही, आता मी रस्याला विचारणारच नाही. हे भेटले बाद झाले. हा हा नाही, ती ती हा येते, तिने लय गडबड केला नाही. हो ते बांबूच नाही, दुसरंच घेऊन जायला लागणार आहे हो. आणि घेऊ काय लाकडी जाऊ काय घरा, आणि घेऊ काय लाकडी जाऊ काय घरा.
आणि बायकोन आंबोल्या केला नसेल, आणि बायकोन आंबोल्या केला नसेल, आणि सगळे आपण खाल्ला नसेल, आणि सगळे आपण खाल्ला नसेल, आणि पोरांना तुकडं तुकडं द्यायला नसेल, आणि पोरांना तुकडं तुकडं द्यायला नसेल, आणि घेऊ काय लाकडी जाऊ काय घरा, आणि घेऊ काय लाकडी जाऊ काय घरा. ह्याच्यासाठी टाळ्या व्हायला पाहिजे. योगेश मनोहर आंबेकर, मनोहर कदम नाही, मनोहर आंबेकर. तर काय माहिती आहे, आज ते वंशे ना, वंशावर छोटे छोटे आपले ते वाण काढले आणि उरलेल्या पिठाचे आंबोल्या बनवलं ना हो, उरलेल्या पिठाचं आता काय बनायचं सांगा. आता त्या आंबोल्यात एक आवड आहे ना जुन्यातली, आणि ह्या सणाला आपण बनवतो, नंतर तर बनवत नाही. काय आता सांगायचं, आता तुम्ही म्हणून मला ओळखता हो, त्या श्याम दादा पासून तुम्ही ओळखता, आता काय बोलायचं सांगा. हा, तर त्याच्यामुळे सगळं पोरं नाही ना. आता ही माझी लहान लहान पोरं बघितली ना, हे एक लहान, तो एक लहान, ते सगळे लहान लहान पोरं काय खाणार? सगळं आपण खाल्लं हो, मला ठेवायला तर पाहिजे, ते पण नाही. आता काय करणार? आणि घेऊ काय लाकडी जाऊ काय घरा, आणि घेऊ काय लाकडी जाऊ काय घरा.